R R C network private लिमिटेडचे कार्यकारी संचालक पंकजी देशमुख यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या अस्मिता अवॉर्डला संपूर्ण स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तसेच अमरावतीमध्ये दैनिक सिटी न्यूज सुपरफास्टचा शुभारंभ झाल्यामुळे आता विभागीय स्तरावरही सिटी न्यूज सुपरफास्ट व R R C news network उत्तुंग भरारी घेणार, अशी भावना यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली.
आर आर सी नेटवर्कचे मुख्य संपादक आणि संचालक प्रदीप भाऊ देशमुख यांनी लावलेल्या वटवृक्षाची धुरा आर आर सी नेटवर्कचे कार्यकारी संचालक श्री पंकज देशमुख समर्थपणे पेलत आहेत. नवनवीन संकल्पना राबवत, पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्यामुळे एक महत्त्वपूर्ण जबाबदारी घेत आर आर सीचा प्रवास हा प्रलब्ध करीत आहेत. अमरावतीमध्ये R R C network city news सुपरफास्टचा शुभारंभ तसेच महाराष्ट्र अस्मिता अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा सोहळा त्यांच्या संकल्पनेत यशस्वीरित्या पार पडला. श्री पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनात यावेळी कार्यक्रमाचे नियोजन आणि यशस्वीतेसाठी प्रयत्न जिल्हा प्रतिनिधी संदीप मानकर, unit head Rajesh Nikhade, programme head Pallavi Dongre, senior video editor Manish Deshmukh, Vishal Bore, Mahadev Padmane, Poonam Sonawane, Nilesh Hivrale यांनी केले. यावेळी सन्मानमूर्तींनी कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद देत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मान्यवराच्या आणि सन्मानमूर्तींच्या प्रतिक्रिया नेहा पाटील आणि पूनम सोनवणे यांनी घेतल्या. कार्यक्रमाचे बहारदार संचलन आणि आभार प्रदर्शन पल्लवी डोंगरे यांनी केले.
अंबादेवीला नतमस्तक होऊन आणि रेणुका मातेचं वंदन करून आम्ही अ, आता अंबानगरीत आलेलो आहे आणि अ, सर्व मान्यवरांना अ, स्वागत आणि सर्व आपले जे विनर्स आहेत त्यांना अभिनंदन. आमचा मेन उद्देश हाच आहे की आम्हाला जनतेची सेवा करायची आहे, पण आमचंही एक छोटं माध्यम आहे ज्याच्या मार्फत आम्ही जनतेपर्यंत लोकांच्या समस्या आणि सर्व अ, जनतेला आपण अ, म्हणजे व्यासपीठ देणे, त्याच्यानंतर त्यांचं जे पण काही पोटेन्शियल आहे ते लोकांसमोर आणणे, हाच आमचा मेन माध्यम असतो. आम्ही अकोला, बुलढाणा आणि वाशिम इथे खूप जोमाने काम करतोय आणि आम्हाला आता आमचे जे अ, अमरावती सुपरफास्ट इथे लॉन्च आम्ही आज या माध्यमातून, कार्यक्रमाच्या माध्यमातून करतोय आणि लवकरच तुम्हाला सिटी न्यूज सुपरफास्ट इथे उत्तुंग भरारी घेताना दिसेल आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि सर्व मान्यवरांचं आशीर्वाद आम्हाला यात पाहिजे आहे आणि सर्व अ, जे आपले अ, सत्कार मूर्ती आहेत त्यांचं एकदा परत अभिनंदन आणि स्वागत. Thank you.